पवित्र श्रावण महिन्यातील आज दुसरा सोमवार. आपण पाहणार आहोत खेड तालुक्यातील पुणे नाशिक महामार्गापासून पश्चिमेला अठरा किलोमीटर अंतरावर असलेल्या पाईट येथील सह्याद्री डोंगर रांगांवरील श्री क्षेत्र कुंडेश्वर भगवान महादेव महाराजांचे मंदिर. श्री कुंडेश्वर महादेव मंदिर परिसराला निसर्गाने दिलेले वरदान असून या ठिकाणाहून प्रचंड ऊर्जा, चैतन्य मिळते. शुभ्रधवल ढग, गाभाऱ्यातील लयीदार शंख निनादाचे प्रतिध्वनी उमटत ओंकारात परावर्तित होऊन मनाला त्या भोळ्या सांबाच्या साधनेपर्यंत घेऊन जातात. कुंडेश्वराचा हा परिसर पाहून पुन्हा या निसर्ग देवतेशी, इथल्या पवित्र वास्तूंच्या ब्रह्मरूपाशी लीन व्हावे वाटते. मनाला निखळ आनंद, समाधान आणि नवी ऊर्जा देणारे पर्यटन आणि तीर्थस्थळ म्हणून याचा उल्लेख केला जातो. सध्या आजूबाजूच्या डोंगरकड्यांवरून फेसाळणारे धबधबे, संपूर्ण गर्द हिरवाई, रानवाऱ्यासोबत हळूवार डोलणारी हिरवीगार शेती, वनौषधी, रानभाज्यांनी समृद्धी, धुक्याने वेढलेला शांत परिसर, भर उन्हाळ्यात देखील थंडगार हवा अनुभवून देणारा अतिशय देखणा आणि आल्हाददायक वातावरण लाभलेला हा परिसर पॉइंट कोहिंडे बुद्रुक, तळवडे, वाशेरे, हेद्रुस या गावांच्या मधोमध असलेला हा कुंडेश्वर डोंगर आहे. पाईट गावातून उत्तरेला चार किलोमीटरचा डांबरी घाट रस्ता पार करून श्री क्षेत्र कुंडेश्वर डोंगरावर जावे लागते. सह्याद्री डोंगररांगांवर कुंडेश्वर भगवान महादेवाचे शिवलिंग असलेले खूप जुने धार्मिक ठिकाण आहे. सध्या कुंडेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धाराचे काम मंदिर ट्रस्ट, भाविक, पुणे जिल्हा परिषद, वनविभागाच्या माध्यमातून विकास कामे सुरू आहेत. क वर्ग पर्यटन क्षेत्राचा दर्जा असल्याने पिण्याचे पाणी, रस्ता, सार्वजनिक शौचालय तसेच वनविभागांकडून उंच मनोरे, पॅगोडा बैठक व्यवस्था, टेहळणी मनोरे, भक्तनिवास सुविधा केल्या असून बगीचा, प्रदक्षिणा मार्गाचे काम प्रगतीपथावर आहे.
नमस्कार, मी सुनील बबन शिंदे. हे शिवलिंग फार प्राचीन काळापासून आहे. याची एक व्याख्यायिका अशी आहे का कडूस गावची एक तेली समाजाची महिला नित्यनेमाने ते दिवाबत्ती किंवा पूजा अर्चा करण्याकरता येत असे, पण वयोमान झाल्यानुसार तिला येणे शक्य नसल्या शक्य होत नसल्यामुळे त्यांनी भगवान शंकरांना प्रार्थना केली का तुम्ही माझ्या मूळ गावी कडूस या ठिकाणी यावे. तर भगवान शंकर तिला प्रसन्न होऊन म्हटले, मी तुझ्याबरोबर यायला तयार आहे, पण तू पाठीमागे वळून पाहायचं नाही, मी तुझ्या पाठीमागे येईल. तू ज्या ठिकाणी पाठीमागे वळून पाहशील तिथे तुझी शिळा होईल व मी तिथेच लुप्त होईल. असं ठरल्याप्रमाणे ती पुढे निघाली आणि भगवान तिच्या पाठोपाठ निघाले. मध्ये विजांचा कडकडाट झाला. त्या मग अशा ठिकाणी तिची मधल्या कड्याला शिळा तयार झाली व भगवान शंकरांचे इथं शिवलिंग स्थापन झाले. अशी इथली व्याख्यायिका आहे.
कुंडेश्वर देवस्थान हे जागृत आणि पुरातन देवस्थान आहे. हे देवस्थान या ठिकाणी सर्वप्रथम अभिमानानं सांगायचं म्हटलं तर शासनाचा एकही रुपया न घेता दीडशे गायींचा सांभाळ करतं आणि क दर्जा प्राप्त करण्यासाठी सुरेश भाऊ गोरे यांनी सर्वप्रथम या ठिकाणी प्रयत्न केला आणि क दर्जा मिळवून दिला. आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं जर विकासाला कोणी सुरुवात केली असेल तर ते शरदराव बुट्टे पाटील जिल्हा परिषद सदस्य त्यांनी रस्त्यापासून तर या ठिकाणी सभामंडप असेल, या ठिकाणीचा जो परिसर आहे, बहुउद्देशीय इमारत आहे, या ठिकाणी शे ते दोनशे लोकांची राहण्याची सोय भक्त निवासाची या ठिकाणी शरदरावांनी केलेली आहे. अनेक दानशूर मंडळींनी उन्हाळ्यामध्ये चाऱ्याची व्यवस्था गायींसाठी केलेली आहे. आता जवळजवळ एक कोटी रुपयाचं मंदिराचं बांधकाम या ठिकाणी सुरू आहे लोकवर्गणीतून. या ठिकाणी जे महादेवाचं मंदिर आहे, श्रावणी सोमवार असतील किंवा महाशिवरात्र असेल, या शिवरात्रीला लाखो लोक या ठिकाणी भेट देतात, श्रद्धेने देवस्थानचं देवाचं दर्शन घेतात. अनेक भाविक भक्त या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असतात. या ठिकाणी तुम्हाला सांगायचं म्हटलं तर प्रत्येक महिन्याला या ठिकाणी शिवरात्रीला भोजनाची व्यवस्था असते. प्रत्येक श्रावणी सोमवाराला या ठिकाणी जेवढे भाविक येतील तेवढ्यांना फराळाची व्यवस्था या ठिकाणी अन्नदान करणारे मंडळी या ठिकाणी करतात. या ठिकाणी ज्या गायी आहे ह्या गायींचा आम्ही कुठलाही त्यांच्यापासून उत्पन्नाचा स्रोत नसताना ह्या गायी सांभाळतो, कारण ह्या शंभर टक्के गावरान गायी आहे, ज्या श्रीकृष्णानं पाळल्यात अशा गावरान गायी आहे. नाना फाना तोटा या तत्वावरती फक्त गोसेवा म्हणून या ठिकाणी कुंडेश्वर देवस्थान त्यांची सेवा करतंय. या ठिकाणी जे रस्त्याचं आता काम आहे, रुंदीकरणाचं कामही या ठिकाणी सुरू आहे. अनेक विकास कामं या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी फॉरेस्टच्या माध्यमातून सुद्धा टेहळणी टावर असेल, बसण्यासाठी पॅगोडा असेल, खुर्च्या असेल, अशी जंगलामध्ये व्यवस्था केलेली आहे. जंगल सफारीसाठी रस्त्याचं सुद्धा काम त्यांनी फॉरेस्टच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे. अनेक विकास कामं या ठिकाणी सुरू आहेत आणि अनेक विकास कामं या ठिकाणी होणार आहे. आताशी एक पाच पंचवीस टक्के फक्त विकास काम या ठिकाणी झालेलं आहे. सत्तर ते पंच्याहत्तर टक्के या ठिकाणी विकास कामं सुरू आहेत. त्याच्यासाठी सुद्धा आम्ही आमदार असतील, खासदार असतील या मंडळीकडे प्रयत्न करणार आहे. विशेषतः आम्ही शरदराव बुट्टे पाटलांना धन्यवाद देईल. खऱ्या अर्थानं त्यांच्या माध्यमातून हे देवस्थान फार प्रसिद्धीला आलं असं म्हणायला काही वावगट या ठिकाणी ठरणार नाही, कारण कुठलाही राजकीय हेतू त्यांच्या मनामध्ये नसतो. एखाद्या ठिकाणी विकास करायचा म्हटलं तर ते स्वतःला झोकून देतात. त्याबद्दल शरदराव बुट्टे पाटलांनाही मी खूप खूप ट्रस्टच्या वतीनं धन्यवाद.